नमस्कार मंडळी, तर आजच्या ब्लॉगची सुरुवात झाली आहे मंदिरामधून. सकाळी गडबड झाली बरीच, त्याच्यामुळे. आणि काय झालं, आज लाईट जाणार होती नऊ वाजता, त्याच्यामुळे सगळं आवरून घ्यायचं होतं, त्याच्यामुळे मला तेवढं जमलं नाही पटापट आणि शेवटी लाईट गेलीच. चला आता इथे पण लाईट नाही आहे, तर आवरून घेतो सगळं. झाडून घेतलं आत्ताच सगळं, म्हणजे मधला गाभारा आणि आतला गाभारा झाडून घेतला. चला आता पूजा करून घेतो. चलो. मंदिराच्या बाहेर ना कचरा भरपूर पडला आहे, पानझडीचं झालं असल्यामुळे कचरा भरपूर आहे, तर जरासा एवढा कचरा लोटून घेतो.
आता हा पानझडीचा वेळ आहे तर भरपूर पानं पडतात आणि वारा पण खूप असतो, त्याच्यामुळे बरीच पानं पडलेली आहेत. मी पहिले दोन दिवस गडबड झालेली, कारण घरात सगळं आवरून येईपर्यंत लेट व्हायचा, सो एवढं जमायचं नाही पटकन परत जाऊन सगळी कामं करायची. तर
एवढा झाला सगळा काढून, अजून एवढा बाकी आहे. काय आलं, तिथे डोंगळे भरपूर आलेत आणि चावणारे डोंगळे आहेत, सो एका बाजून काढून घेतो, दोन भागात <laughs> डिवाइड करतो, तिकडचं राहू दे आता. चला कचरा काढून झालाय. आणि बघा एक वारा आला, कचरा पडला, इतका कचरा इथे साठलेला आहे आणि तो तिथे सा भरून ठेवला, एकत्र करून ठेवला. चला थोडे हातपाय धुऊया इथं आणि जाऊया घरी. घरी ना शाळेत जायचं. सगळं आवरून वगैरे आलो आणि आता जेवणाची तयारी करतो. नाश्ता वगैरे झाला, जेवणाची तयारी करतो. काय माहीत नाही, जबरदस्त झोपायला लागले. पीठ थापून घेतोय. आज जेवणाला थालीपीठाचं पीठ केलेलं होतं, तर म्हटलं थालीपीठं थापून घेऊया. एक इकडे टाकलं आहे आणि एक थापून घेतोय. स्टँड आणायला विसरलो, सो म्हटलं असंच करू. चला एका हाताने नाही जमत कारण ते खालचं हलतंय, सो दोन हाताने थापून घेतो. चला झालं की दाखवतो. जेवायला मी करता करता दोन खाल्लेला थालीपीठं, सो मला आता नको, आईला दिलंय. चला सकाळीच लाईट गेले, ती अजून आलेली नाही आहे, त्याच्यामुळे झाडांना पण पाणी घालता नाही आलं आहे आणि बाकीची कामं पण बऱ्यापैकी अडलेत. म्हणजे आईची आंघोळ वगैरे ते अडले, कारण तिला आंघोळ घातली की थंडी वाजते आणि मग ते त्याच्यामुळे आज सगळी कामं राहिलेली आहेत. आता लाईट येईल त्याच्यानंतर बाकीची कामं करून घे. समोर सनसेट चालू झाला. हा बघा, दारातून हा सनसेट दिसतो छान.
चला आता चाललो आहे आमच्या, म्हणजे आमचं जे हायस्कूल आहे जिथे मी शिकलो आहे त्या शाळेचा आज गॅदरिंग आहे. सो त्याच्यासाठी चाललो आहे वार्षिक. सो चला जाऊया आता तिकडे, बघूया काय काय बघायला मिळते. कारण काय आलं आहे, त्यांचा कॅमेरा सेटअप आणि करून द्यायचा आहे तिथे. सो ते करून दे, then मी घरी येईन, कारण आई घरात एकटी आहे परत. सो एक थोडा वेळ थांबेन. सो जेवढं काय शूट करतो तेवढं दाखवेन थोडं थोडंफार. चला
चला आता आपण आलो आहे हायस्कूलमध्ये. हे बघा छान सजवलं आहे, लाईटिंग वगैरे खूप छान केली आहे. चला आता आपण सरांना भेटूया आणि आपला सेटअप चालू करूया.
तसेच सर्व शाळा हितचिंतकांचं मी पुनश्च एकदा स्वागत करतो आणि मान्यवरांना विनंती आहे
हा बघा एवढ्या मोठ्या संख्येने पालकवर्गाने आलेला आहे. म्हणजे शाळेसमोरचं जे पटांगण आहे ते पूर्ण भरलेलं आहे.
आणखी कोणी असणार आहे?
आपण आहोत इकडे आपली.
कार्यक्रमाची सुरुवात गणपती रायाच्या वंदनाने झाली आणि प्रमुख पाहुण्यांनी छान समुपदेशन केलं.
विद्यार्थी शिक्षक आहेत ते त्यांचं कर्तव्य ते करतच असतात, त्यांच्यावरती संस्कार करत असतात, त्यांचे पायाभरणी करत असतात, त्यांच्यामध्ये जे काही कमी गुण आहे, काही त्यांच्यामध्ये कमी असेल ते पाहतच असतात. परंतु पालकांनीही विद्यार्थ्यांमध्ये लक्ष देण्याची गरज आहे. ग्रामीण भागामध्ये मी पाहतो की पालकांना खूप काम असतं.
प्रमुख पाहुण्याची मनोगत स झाल्यानंतर पुन्हा कार्यक्रम सुरुवात झाली आणि हा जो बारकोड दिसतोय तो आहे आपल्या माधवराव पवार विद्यालय कोकिसरेचा यूट्यूब चॅनलचा बारकोड आहे. कृपया स्कॅन करा आणि त्यांना सबस्क्राईब नक्की करा. आणि मी मुद्दामच सगळा व्हिडिओ म्यूट केला आहे कारण तुम्ही त्या चॅनलवर जाऊन हे व्हिडिओ पाहू शकता. आपल्या शाळेचं अकाउंट आहे, सो जाऊन नक्की व्हिजिट करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या शाळेत जे विविध उपक्रम राबवले जातात ते तुम्हाला त्या चॅनलवर पाहायला मिळतील. खूप छान त्यांनी उपक्रम चालू केला यूट्यूबच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्याचा. आणि इथे दमलेल्या बापाची कथा हे गाणं तर खूप मनाला भावून गेलं, अगदी टच झालं, कारण खरंच पालक यात सहभागी झाले होते, त्यामुळे ते अगदी मनाला भावलं. आणि नंतर लावणी वगैरे जी महाराष्ट्रीयन नृत्य साधन आहे ती सगळी सादर झाली. खूप छान सुरू होता कार्यक्रम. आणि त्यात बघा,
मंदार नारकर. मंदारचा स्वतःचा सुद्धा एक छानसा यूट्यूब चॅनल आहे. मी सर्वांना विनंती करेन की त्याच्याही चॅनलला कृपया आपण आवर्जून भेट द्यावी. तो एक रायडर आहे, भ्रमंती करतो आणि या भ्रमंतीचे छान छान व्हिडिओ तो आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला पोस्ट करत असतो. तर त्यालासुद्धा सर्वांनी आवर्जून भेट द्या. मी कदम सरांना विनंती करेन की मंदार याचाही या ठिकाणी सन्मान करावा.
हे सर्व हात जेव्हा जेव्हा गरज लागेल तेव्हा तेव्हा आपल्या प्रशालेसाठी उपलब्ध असतात. आणि मला वाटतं आमच्या कष्टाचं, आमच्या श्रमाचं हेच क- देणं आहे आणि यासाठी आम्ही सर्वजण या सर्वांचे खरोखर ऋणी आहोत. धन्यवाद मंदार, धन्यवाद कदम सर. मी पुढील सूत्र मॅडमकडे देतो.
खरंच मन भारावून टाकणारी ही गोष्ट होती. शब्दात नाही सांगू शकत ते क्षण कसे व्यक्त करता येतात. सो काही न बोललेलंच बरं, समजून घ्या भावना. आणि नंतरसुद्धा पुढे खूप छान कार्यक्रम झाला, त्याचे व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील शाळेच्या यूट्यूब चॅनलवर. शेवटी तुम्हाला स्कॅनर देतो आहे. आणि हे सगळं कार्यक्रम झाल्यानंतर मी घरी आलो, त्याच्यानंतर सगळं आवरलं आणि सगळं आवरेपर्यंत खूप लेट झालेलं, सो पुढे व्हिडिओ बनवला नाही. आणि हां, सांगा हा व्हिडिओच्या शेवटी कोणता डान्स केला तो मुलांनी. आणि हा स्कॅनर स्कॅन करा. धन्यवाद.